ग्रामीण भागात बैलपोळा सण शेतकऱ्यांनी केला उत्साहात साजरा. बैलपोळा हा भारतीय संस्कृतीतील अनेक सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा सण उत्साहात साजरा करून वर्षभर शेतीच्या कामात मदत करणाऱ्या आपल्या बैलांचे आभार मानतात, कारण हे बैल त्यांच्या जमिनीची नांगरणी व पेरणी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात आणि शेतकरीचा सुखदुःखात नेहमीच साथ देतात. बैलपोळा हा सण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रातील शेतकरी बैलपोळा साजरा करून आपल्या जनावरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. या दिवशी बैलाला दिवसभर विश्रांती देऊन हिरवा चारा खायला घालतात. नंतर बैलांना अंघोळ घालून स्वच्छ केले आणि त्यांना चमकदार फिती, घंटा, फुलेसह इतर सजावटीने सजवले. तसेच बैलाच्या सिंगाला रंग लावून सिंगाणा फुगे बांधून सजवले. या दिवशी ग्रामीण भागात पुरणपोळी व इतर महाराष्ट्रीय खाद्यपदार्थ बनवले जातात. शेतकरींनी नवनवे कपडे परिधान करून बैलांची शोभायात्रा काढली. गावातील ग्रामदैवत मारुती मंदिराला प्रदक्षिणा घालून नमन करत गावात फिरवले. त्यावेळी गावातील महिला, पुरुष यांनी बैलांची पूजा करून पुरणपोळी खाऊ घालून कौतुक करतात. बैलांना खाऊ घातल्यानंतरच शेतकरी, त्याचे कुटुंब जेवण करतात. पण या तांत्रिक युगात दिवसभर चालणारी बैलांची शोभायात्रा काही तासात चालत आहे. या तांत्रिक युगात जलद गतीने काम करण्यासाठी ट्रकारचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत असल्याकारणाने बैल या जनावरांची संख्या कमी होत असून भविष्यात बैलपोळा हा सण दुर्मिळ होणार यात मात्र संशय नाही. SMTV Marathi News Bureau, Nandurbar.